पंधरा मे सोळाशे छप्पन ला आपल्या राजाने रायगड जिंकला. छप्पन ते सत्तर पर्यंत रायगडाचं बांधकाम चालू होतं. राजे चौदा वर्ष लाभ थांबतील का होती रायगडाचं बांधकाम होईपर्यंत? नाही थांबले. तर हिरोजीने स्वतःच म्हणजे ज्यावेळेस रायगड जिंकला त्यावेळेस हिरोजींना आपल्या राजाने प्रतापगडावरून बोलवलं. प्रतापगड सुद्धा हिरोजीनेच बांधला.
तुम्हाला जास्त गाजवायचं आहे.
या प्रतापगडावरून आपल्या राजाने हिरोजींना बोलवलं आणि राजाने त्या हिरोजीना कॉईल मुद्रा होत अष्टकोनी राजमुद्रा दिल्या.
कसं काय? हो, यांचं यांचं घेतो ना आपल्या ह्याच्यात.
हिरोजीने बांधकामास सुरुवात केली.
माहिती देतात ना मस्तपैकी.
अनेक वर्ष चालली बांधकाम. अनेक वर्ष राजाने दिलेला पैसा उरला, पण अनेक वर्षानंतर या रायगडाला लागणारा पैसा संपला. ज्यावेळेस राजाने रायगड जिंकला आणि हिरोजीना बांधकामासाठी सोपवला होता त्यावेळेस हिरोजीकडून आपल्या राजाने वचन घेतलं होतं की किती अडथळे आले तर रायगडाचं बांधकाम थांबता कामा नये. आम्ही यायच्या आधी आम्हाला रायगड बेलाग बुलंद हवा. त्या हिरोजीने राजांना वचन दिलं की तुम्ही यायच्या आधी आणि या जगदीश्वराच्या साक्षीने आम्ही आमचं बांधकाम नक्कीच पूर्ण करू. हिरोजीने बांधकामास सुरुवात केली. अनेक वर्षानंतर रायगडाला लागणारा पैसा संपला. राजाने हिरोजीना सांगितलं होतं यायच्या आधी हा रायगड बेलाग बुलंद हवा. आता राजे मोहीम कुठल्या आग्र्यांवरती ही सुद्धा हिरोजीना कल्पना नाही. करायचं काय? आऊसाहेबांकडे पैसे मागायला जाता का रस्त्यात कळालं की आऊसाहेबांची तब्येत बरोबर नाही. तर हिरोजीने स्वतःच घर दार जागा जुमला प्रॉपर्टी विकली, रायगड बांधला. अनेक वर्षानंतर रायगडाच्यावर या रायगडावर राजांची सभा भरली म्हणजे राज्याभिषेक. अनेकांच्या अनेकांना देणगी दिली आणि या सहा हजार प्रजेसमोर राजाने हिरोजीना विचारलं, हिरोजी तुम्हाला काय हवं? दहा गावाची वतनदारी, सोनं नाणं, इस्टेट, प्रॉपर्टी, धन दौलत काय हवंय ते मागा देण्यास तयार आहे. राजे धन दौलत नको, राजे इस्टेट नको आहे. नाही हिरोजी, आमच्याकडून तुम्हाला फुलला फुलाची पाकळी घ्यावाच लागेल. राजांच्या हत्तीची अंबारीवरती जगदीश्वर मंदिराच्या तिथे मिरवणूक जाते आणि राजे त्या जगदीश्वराची पहिलीच पायरी चढतात. राजे हिरोजीना म्हणतात की थांबा राजे, माझी बक्षीस मागण्याची वेळ आली आहे, काय हवंय ते बघा हिरोजी देण्यास तयार आहे. राजे धन दौलत नको आहे, काही हवंय ते बघा हिरोजी, आम्ही सांगतोय तुम्हाला दहा गावाची वतनदारी, इस्टेट, प्रॉपर्टी काय हवंय ते बघा देण्यास तयार आहे. राजे इस्टेट नको आहे, या दगड लावण्याचा काही बाकी ठेवला तर दगड लावण्याचं मला फक्त परवानगी द्या. अहो हिरोजी इथभर दगड नाही, इथभर दगड लावून तुम्ही करणार काय? असा पण लावून घ्यायचा नाही राजे, त्या दगडावरती माझ्या नावाची मी पाटी कोरलेली आहे. हिरोजी इथभर दगडामध्ये नावाची पाटी लावून तुम्ही करणार काय? खाली महादरवाजा आहे, नगारखाना आहे, तिथे लावून घ्या, येणार जाणारे लोक असतील. राजे माझ्या मोठ्यापणासाठी नको आहे. ज्या ज्या वेळेस तुम्ही शंकराचं दर्शन घ्याल त्या त्यावेळेस तुमच्या पायाची धुळी माझ्या नतमस्तक पडली पाहिजे, एवढीच माझी प्रार्थना आहे. राजाने त्या हिरोजीने मिठी मारल्याने सांगितलं की वा हिरोजी वा, तुमच्यासारखी लोक लाभले आम्हाला, म्हणून आज आमचं स्वराज्य निर्माण झालं. राजाने हिरोजीना विचारलं, हिरोजी गडाचे गॅरंटी पत्र काय? तर राजे प्रसादे जगदीश्वराच्या साक्षीने जोपर्यंत आकाशामध्ये चंद्र सूर्य तळपत राहतील तोपर्यंत बांधकामाला काही होणार नाही. गडावरून न परवानगी घेता खाली जाईल ती पाण्याची धार आणि खालून वरती येईल ती फक्त हवा, एवढं गडाचं मजबूत गॅरंटी पत्र दिलं पहा बघा. आणि आजही ते मजबूत गॅरंटी पत्र पाहायला मिळतं. माझ्या माहितीला रजा देण्यापूर्वी मी तुम्हाला सांगतो की कवी कलश इथे म्हटले होते, काशी की कला जाती, काशी की कला जाती मथुरा में मस्जिद बसती, अगर ना होते शिवराय तो सबकी सुन्नत होती. राजे जन्माला आले नसते, जगात हिंदू धर्म टिकला नसता. म्हणून आज म्हटलं जातं की जिजाऊ तुम्ही जन्माला आलात म्हणून दिसतं अंगणामध्ये तुळस. छत्रपती शिवरायांना जन्माला घातली नसती, दिसले नसते मंदिरावरचे कळस. घासल्याविना धार नाही तलवारीच्या पातीला, मर्द मराठ्याशिवाय अर्थ नाही या महाराष्ट्राच्या काळ्या मातीला, या महाराष्ट्राच्या काळ्या मातीला. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय शिवराय.
धन्यवाद.
बसा इथे निवांत, चहा येईपर्यंत बसू.